एक दिन तेरी भी कामयाबियाँ करके दिखा कमाल वो आके ज़मीं पे दे के जाए आसमां। शाबाशियाँ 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 शाबाशियाँ। दिन मिटाएगी तेरी हजार खामियां करके शाबाशियाँ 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 शाबाशियाँ।
शिवाय. जय देव जय देव जय शिवराया,
आस्ते कदम प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता महासाहेब जिजाऊ की, भारत माता की. नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जिथे ज्याच कामी, पडो देह माझा नमामी नमामी. आणि आदिशक्ती आदिमायेचं वात्सल्य मांगल्य. खरं तर समाजात असं म्हटलं जातं की मस्तक टेकवावं अशा नमस्काराच्या जागा हल्ली राहिल्याच नाही, परंतु ज्यांचं नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही अशा राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांचा इतिहास साता समुद्रापार पलीकडे गेलेला आहे, ज्यांचं नाव घेतलं की अंगामध्ये दहा हत्तींचं बळ संचारतं, अंगामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. तेहतीस कोटी देवांची कोट्यावर मोजण्या इतकीच मंदिर आहे, परंतु कोट्यावधी लोक माझ्या राजाची पूजा करतात असे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी. रक्षणच केलं नाही तर ते दहा पटींनी वाढविलं असे माझे शंभू राजे. नाचू कीर्तनाच्या रंगी आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने शब्दाचीच शस्त्रे यत्न करो. शब्द हेच शस्त्र आहे असे विद्रोही स्वरूपाचे अभंग माझ्या तुकोबारायांनी लिहिले आणि समाजाला प्रबोधन केले.
अहो, अज्ञानाने अंधारलेल्या अधिकार ज्यांनी मिळवून दिला, अज्ञानाने अंधारलेल्या समाजामध्ये ज्यांनी ज्योत पेटविली, असे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. आणि खऱ्या अर्थाने त्यागालाही लाज वाटावी, त्यागालाही लाज वाटावी असा महान त्याग जिच्या त्यागातून निर्माण झाला. सर्वात जास्त म्हणजे एकोणतीस वर्ष आदर्श राज्य राजमाता विश्वमाता अहिल्याबाई होळकर. आणि ज्यांनी प्रधान यांची सून मराठ्यांच्या मुलींना त्यांनी सांगितलं, मुघलांना कळायला हवं, मुघलांना कळायला हवं की मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते ना त्याच हाताने गर्दनही मारता येते. अशा राजाराम मोहन राय यांच्या पत्नी सौदामिनी ताराबाई भोसले, झाशीची राणी लक्ष्मीबाई, गान सम्राज्ञी लता. नऊ वर्षाची असताना रानामध्ये गुरे चारत असताना इयत्ता चौथीपर्यंतचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. आणि माय आणि गाय ही सारखीच असते म्हणून गायीच्या गोठ्यात एका मुलीला जन्म दिला, ज्यांच्या हस्ते इयत्ता दहावीला असताना अर्चनाताईने आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार घेतलेला होता, अशा माझ्या सर्वांची माय असणाऱ्या सिंधुताई सपकाळ. अनेक ॲथलेटिक्स, अनेक क्रिकेटपटू, अनेक महान मानव, अखंड हिंदुस्थानाचा मानबिंदू असणाऱ्या तमाम महामानवांना आणि तमाम महापुरुषांना मी हरिभक्त परायण डॉक्टर सौ अर्चनाताई आहेर प्रथमतः मानाचा सलाम करते. ज्यांनी मला जन्म दिला हे सुंदर रत्न आहात, परंतु आपल्याला पुरस्कृत करण्यासाठी या व्यासपीठावरती एक अनमोल रत्न बसलेले आहे. खरं की हातात घेऊन दहा हिरे, हातात घेऊन दहा हिरे, पहा जरा आरशाकडे, अकरावा दिसेल कोहिनूर, पहा स्वतःकडे, पहा स्वतः. दरवर्षी जो व्यक्ती भारत सेवेमध्ये रुजू आहे त्या प्रत्येक वर्षी एका कुटुंबाचा सत्कार गुरु आराध्या फाउंडेशनच्या अंतर्गत करण्यात येणार आहे, हे मी जाहीर करते. श्री ज्ञानदेव तुकाराम
भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
मुक्ताबाई जय.
त्र्यंबकेश्वर भगवान की जय.
भगवान की जय.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
अपने अपने माता पिता.
माता पिता.
काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं.
नवे तू पुन्हा उभी राहा कस्तुरी झाली हवा. श्वास घे ना पुन्हा तू नवा.
आवडी उडू दे साऱ्या भावनांना, जगाला भिडू दे आता पावलांना, घुमू दे फिरू दे वाऱ्याला धरू दे साऱ्या भावनांना, थैमान करू दे उधाण भरू दे आता पावलांना, अंधारातल्या शोध वाटा हो.